बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी भैरवायन, भाग तेरावा. दोन दिवसांनी वैभव मुक्ताला आणि जयदीपला बरोबर घेऊन आला. अचानक तिला आणणार आहे आज असं सांगितलंही नाही. नेहमीसारखी दारावरची बेल वाजली. तिनं दार उघडलं तर दारात ही तिघं. आत येताच तो म्हणाला, ही भैरवची बहीण मुक्ता आणि हा जयदीप तिचा मुलगा. त्यानं ओळख करून दिली आणि ती पाहतच राहिली. तिचा आपल्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. ही भैरवची बहीण, ही धनगर समाजातली मुलगी? कुणीकडूनही ती धनगर समाजाची वाटत नव्हती. ब्राह्मण, मराठा, जैन, लिंगायत, कासारसारख्या कुठल्याही तथाकथित उच्च समजल्या जाणाऱ्या जातीत हिला बसवलं किंवा सांगितलं तर कुणाला साधी शंकाही वाटणार नाही. असं तिचं दिसणं, वागणं, तिचं राहणीमान होतं. उंच शेलाटी, बारीक चणीची, नाकेडोळी नीटस आणि रंगानं उजळ, साधीच पण फिक्या गुलाबी रंगाची साडी, कोपऱ्यापर्यंतचं मॅचिंग ब्लाऊज, सैलसर एक वेणी आणि कपाळावर लाल टिकली. एका हातात घड्याळ आणि दुसऱ्या हातात एकच गुलाबी बांगडी. सगळं एका नजरेत कमलनं पाहिलं. कुठल्याच बाजूनं ती विधवा वाटत नव्हती. तिच्या शेजारी राहिला तिचा आठ वर्षांचा मुलगाही तिचा वाटत नव्हता. म्हणजे ती आठ वर्षांच्या मुलाची आई आहे हे पटतच नव्हतं. वीस बावीस वर्षांची ती मुलगीच वाटत होती. आई, वैभवनं हाक मारली तशी ती दचकली. ही मुक्ता, भैरवची बहीण, त्यानं पुन्हा सांगितलं. तशी मुक्ता एक पाऊल पुढं आली. तिनं कमलला वाकून नमस्कार केला आणि म्हणाली, हा नमस्कार केवळ काकू म्हणूनच हं, भगवान काकांच्या पत्नी म्हणून. ती पुढं म्हणाली, यात कुठलाही स्वार्थ नाही की नाही कसला हेतू. तिचं हे स्पष्ट परखड बोलणं ऐकून कमल अवाकच झाली. मनात आलं की किती स्पष्टपणे तिनं आपला नमस्कार निर्हेतुक असल्याचं सांगितलं, तेही अगदी सहज बोलल्यासारखं. या तिच्या स्वभावावरच वैभवनं प्रेम केलं असावं, ती मनात म्हणाली. वैभव तसा विचारी आणि चोखंदळ आहे, असा कोणावरही प्रेम करणाऱ्यातला नाही.
जयदीप बाळ नमस्कार कर, ती म्हणाली. आजी हा शब्द तिनं मुद्दामच गाळला का? कमलच्या मनात आलं, आपण नातं चिकटवतोय असं वाटू नये म्हणूनच आजी हा शब्द तिने गाळला असावा. तिला छान वाटलं. जयदीपनं वाकून नमस्कार करताच, अरे अरे राहू दे राहू दे, ती म्हणाली आणि तिने त्याचा हात धरला. हात धरूनच त्याला खुर्चीवर बसवलं. बैस बाळ. बाळ शब्द ऐकताच वैभव चमकला. त्यानं मुक्ताकडं पाहिलं. मुक्ताची नजर त्याच्याकडेच वळली होती. कमलच्या नजरेतून ते सुटलं नाही. याचा अर्थ दोघं एकमेकांची मनं जाणतात. एवढा बंध त्यांच्यामध्ये निर्माण झालेला आहे. मुक्ता, मला वाटतं मी तुला आज पहिल्यांदाच पाहते, तिनं विचारलं. तशी मुक्ता हसली, म्हणाली, पण मी तुम्हाला दुसऱ्यांदा पाहते. लहान असताना भैरवदादाबरोबर एकदा तुमच्या घरी आले होते मी, काकांना भेटण्यासाठी. हो का? मला आठवत नाही. त्यावेळी कॉम्रेड काकाही तुमच्या घरी होते. त्यांच्यासाठी तुम्ही चहा करीत होतात म्हणून मला पाहिलं नसाल. आणि तसंही आम्ही फार वेळ थांबलो नव्हतो. सीताबाई आत्यांचा काही निरोप होता, तो सांगण्यासाठी आलो होतो. म्हणजे निरोप वगैरे मला माहीत नव्हतं. दादा चल म्हणाला म्हणून त्याच्याबरोबर आले होते, इतकंच. किती स्पष्ट आणि सरळ विचार करते ही. मुक्ताकडे बघता बघता, तुम्ही बसा, मी चहा करून आणते, म्हणून ती आत गेली. चहाच्या आधी दोन प्लेटमध्ये बिस्किट घेऊन आली. एक प्लेट टिपॉयवर ठेवून दुसरी प्लेट जयदीपच्या हातात देऊन म्हणाली, घे रे, बिस्किट आवडतात ना? हो, पण आई जास्त खाऊ देत नाही, म्हणून त्यानं प्लेट हातात घेतली. तो हसला आणि त्यानं कमलला विचारलं, मी काय म्हणू तुम्हाला? मुक्ता चमकलीच. असं का म्हणून विचारलं यानं? जयदीप बेटा, तिने त्याचं लक्ष आपल्याकडे वेधलं. इकडे वैभवची आईही गडबडली. काय सांगायचं आता याला? तरी काही सेकंदात ती म्हणाली, मला आजी म्हण. आजी? हो, आजीसारखीच आहे ना मी, पांढऱ्या केसांची, तर आजीच म्हण. बरं, तो म्हणाला. माझी गावाकडची आजी पण अशीच आहे, पांढऱ्या पांढऱ्या केसांची, कापसासारखे केस आहेत तिचे.
तो हसून म्हणाला तसे सगळेच हसले. वातावरणातला ताण त्याने सैलावला. चहा पिऊन झाल्यानंतर कप बशांचं काय करावं मुक्ताला प्रश्न पडला. आत नेऊन ठेवाव्यात का? काकूंना आवडलं नाही तर काय करावं? मुक्ता या विचारात असतानाच वैभवने सगळ्यांचेच कप आत नेले. आत नेऊन नुसते ठेवले नाहीत तर ते विसरून ठेवले. पाण्याचा आवाज आला. धुतल्यानंतर कप पालथे घालण्याचाही आवाज आला. टॉवेलला हात पुसत तो बाहेर आला. काय बोलायचं, कुठून सुरुवात करायची कुणाला समजत नव्हतं. काही क्षण शांततेत पसरले. नीरव शांतता. सुरुवात तर करायला हवीच होती, पण कुणी करायची? शेवटी कमलच म्हणाली, हे बघ मुक्ता, वैभवनं मला सगळं सांगितलंय. तुला पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं, नाकारण्यासारखं तुझ्यात काहीच नाही. नाही कसं? मुक्तामध्येच म्हणाली, खूप सारं नाकारण्यासारखंच आहे तुमच्या दृष्टीनं. मी तुमच्या जातीची नाही, धर्माची नाही, शिवाय शिवाय माझं लग्न झालेलं आहे. मी विधवा आहे आणि मला एक मुलगाही आहे. समाजाच्या दृष्टीने या सगळ्या गोष्टी तुम्ही मला नाकारण्यासारख्याच आहेत. काकू, मी तुम्हाला स्पष्ट शब्दात सांगते, नव्हे विनंती करते की तुम्ही तुमचं मत स्पष्टपणे सांगा. तुम्ही नाही म्हणालात तरी तरी मला त्याचं काही वाटणार नाही. नाही म्हणण्याचा तुम्हाला हक्क आहे, त्याला सबळ कारणही आहे. तो मानला पाहिजे. समाज नावे ठेवतील, बोलेल, पै पाहुणे कदाचित जाब विचारतील, संबंधही तोडतील. ह्याला तोंड देणं वाटतं तेवढं सोपं नाही. वैभवचं स्वप्न आहे आज ना उद्या गावाकडे जाऊन तिथंच राहायचं. इथं एखाद्या वेळेस अशी सून स्वीकारल्याचं काही वाटणार नाही. शहरातले लोक फार लक्ष देत नाहीत, पण गावाकडे त्याचा मोठा बाऊ होऊ शकतो. तो सहन करणं अवघड आहे. त्यावेळी खरा कस लागेल आणि गाववाल्यांचा त्रास तुम्हाला सहन होणार नाही. म्हणून वैभवनं गावाकडे जाण्याचा आपला विचार सोडणं, गावाशी असलेली नाळ कायमची तोडून माझ्यासाठी कायमचं इथं राहणं हे मला आवडणार नाही. त्याची इच्छा पूर्ण झाली पाहिजे, त्याचा तो हक्क आहे. तेव्हा या सगळ्या गोष्टींचा नीट विचार करूनच निर्णय घ्यायला हवा. मला गडबड नाही, आणि तुम्ही नकार दिला तरी आम्ही तो समंजसपणे स्वीकारू. तुमच्या निर्णयाचा मान ठेवून आम्ही लग्नाचा विचार सोडून देऊ, पण आमची मैत्री टिकवून ठेवू. बस. कदाचित तुम्हाला वाटेल मी फार बोलते, बोलण्याचं मोठं धाडस करते, पण पण हे बोलायला हवं, त्याची गरज आहे.
दुसऱ्या कोणी बोलण्यापेक्षा आपणच बोललेलं बरं, म्हणूनच मी एवढं बोलते. जे करायचं ते नीट विचार करून, समजून उमजून, पुढचे धोके लक्षात घेऊन ते स्वीकारूनच करायला हवं. नंतर पश्चाताप करून काय उपयोग? एक मात्र सांगते, जर आमच्या मनासारखं झालं तर मी माझ्याकडून सांगते की पश्चातापाची वेळ तुमच्यावर कधीही येणार नाही. आणखी एक, जयदीपची जबाबदारी माझी आहे. मी ती तुमच्यावर किंवा वैभवावर टाकणार नाही. तुमच्या घराण्याचं नाव त्याला मिळावं असाही माझा हट्ट असणार नाही. तो आपल्या नावानेच वाढेल, पण मी त्याला अंतर देणार नाही. माझ्याजवळच तो राहील, तिथं मी तडजोड करणार नाही. माझ्या सुखासाठी मी जयदीपचा बळी देणार नाही. माझ्या बोलण्यात जर कमी जास्त झालं असेल तर मला माफ करा. आधीच्या लग्नावेळी मला काही समजत नव्हतं, पण आता समजतं. माझे विचार आता पक्के झाले आहेत. शिक्षणानं आत्मविश्वास आणि बोलण्याचं धाडस दिलं आहे. म्हणून हे बोलणं म्हणून हे बोलणं मला महत्त्वाचं वाटतं. मुक्ता एक टाक बोलत होती. कमल शांतपणे पण आश्चर्याने ऐकत होती. वैभवही शांतपणे ऐकत होता. मुक्ताला मध्ये कुणीच अडवलं नाही. तिचं बोलणं संपल्यावर वैभव मुक्ताकडे पाहत हसत म्हणाला, मला वाटत होतं आता थांबतेस की नाही. वैभव हसला, पण मुक्ता हसली नाही. कमलनं नजरेनंच वैभवला दटावलं, त्याला गप्प बसवलं. वैभव, ही हसण्यावारी नेण्याची गोष्ट नाही, असंच तिच्या नजरेने सांगितलं. तसा वैभव म्हणाला, मुक्ता बघ, आईच्या नजरेच्या धाकात आहे मी. नुसत्या नजरेनेच तिनं मला गप्प बसवलं. आता मुक्ताही हसली, कमलही हसली. वैभवच्या बोलण्यानं गंभीर झालेलं वातावरण निवळलं. जयदीप, तुला घोडा बघायचा आहे? वैभवने विचारता जयदीपने मान हलवली. हरकलाच तो घोडा बघायचा म्हणून. त्याला घोडा खूप आवडतो, त्यातूनही काळा घोडा जास्त आवडतो. वैभव म्हणाला, चल तुला घोडा दाखवतो. कुठं आहे घोडा? आत. आत? जयदीपने आश्चर्याने विचारलं. तुम्ही घोडा घरात बांधता? अरे बापरे, वैभव हसला. तुला काय वाटलं, मी तुला खरोखरचा घोडा दाखवणार आहे? मला तर तसंच वाटलं. खरोखरचा घोडा पाळायला मी काही छत्रपतींचा मुलगा नाही. मी तुला चित्रातला घोडा दाखवणार आहे. चला. चित्रातले घोडे तर आमच्याकडे खूप आहेत, जयदीप म्हणाला. आईने माझ्यासाठी घोड्यांच्या चित्रांची खूप पुस्तकं आणली आहेत, तुम्हाला दाखवलीत मी.
होय की रे, विसरलोच मी. आपण घोड्याचं चित्र काढूया. काढूया. तो उठलाच उत्साहानं. चल, आतल्या खोलीत बसून आपण घोड्याचं मोठं चित्र काढूया. जयदीपला घेऊन वैभव आत गेला. कमलच्या मनात आलं, आपल्या पोराबरोबर बोलावं तसा बोलतोय हा जयदीपशी. याचा अर्थ हा जयदीपला नेहमी भेटत असेल. ही भेट काही कॉलेजमध्ये होत नसेल. म्हणजे वैभवचं त्यांच्या घरी येणं जाणं आहे. वैभवचा आणि मुक्ताचा एकमेकावर जीव आहे. यात जयदीपचा अडसर दोघांनाही वाटत नाही. हे सगळं एवढ्यापुरतंच आहे की दोघांचे शारीरिक संबंधही आहेत. छी, कसला विचार करतोय आपण? आपला वैभव तसा नाही. मग काय मुक्ता तशी आहे? तिच्या मनानं तिला फटकारलं. तशी नाही नाही, ते आपल्या मनाशी म्हणाली. मला तसं म्हणायचं नव्हतं. फक्त वैभवबद्दल मी त्याची आई म्हणून विश्वासानं बोलले. पण हे खरं कशावरून? तिच्या मनात आलं, दोघंही तरुण आहेत, दोघांचं एकमेकावर प्रेम आहे, मग संबंध असतीलही. नाहीत असं कसं म्हणू शकतो आपण? कदाचित तसे संबंध असतीलही. मग आता आता काय? आता विचार तुला करायचा आहे, निर्णय तुला घ्यायचा आहे. दोघं नव्हे, तिघं तुझ्यासमोर आहेत. तुझा होकार किंवा नकार त्यांचं भविष्य ठरवणार आहे. बघ बाई, वैभव एवढा मान देतोय म्हणून, नाहीतर आईवडिलांचा विरोध न मानता एका क्षणात आईवडिलांशी नातं तोडून परस्पर लग्न करणाऱ्या मुलांची संख्या कमी नाही. काकू, मुक्तानं तिला भानावर आणलं. आम्ही आलेलं आवडलं नाही का तुम्हाला? खरंच सांगते काकू, तुम्ही मनाविरुद्ध निर्णय घेऊ नका. खरंच मला काही वाटणार नाही आणि वैभवलाही वाटणार नाही. अगं पण मी कुठं निर्णय सांगितला आहे? कमल म्हणाली. बरं मला सांग, तुझा तुझा नवरा कशानं वारला? दारू पिऊन. एका सेकंदाचाही विलंब न करता ती म्हणाली. पक्का दारुडाच होता तो. कामावरून येताना झोकांड्या खात आला आणि पडला रस्त्यावर. मागून येणाऱ्या गाडीला ब्रेक लावायची ही संधी मिळाली नाही. जागच्या जागी गेलाच मग. मुक्ता निर्विकारपणे दुसऱ्याच कुणाची बातमी सांगितल्यासारखी म्हणाली. झालं, संपलंच मग सगळं. जयदीप केवढा होता तेव्हा? कुठला केवढा, पोटात होता सात महिन्यांचा. मग मग काय, माहेरी आले, तिथंच राहिले.
पण तुझ्या वडिलांनी मुलाची चौकशी नाही केली? चौकशीचं काय काकू, मुलगा नात्यातलाच होता, तो दारू पितो हे माहीतही होतं. पण बाबा म्हणाले, दारू काय कोण पित नाही, त्यात काय एवढं, मुलगा चांगला आहे, शिकलेला आहे, सरकारी नोकर आहे, म्हणून दिलं, देऊन टाकलं. कसली नोकरी होती? झाडू कामगारांचा मुखिया होता तो. जाऊ दे काकू, मी त्यातून बाहेर आले आता. उगीच भैरवदादाने हट्ट धरला म्हणून शिक्षण झालं आणि मी माझ्या पायावर उभी राहिले. आता मला चिंता नाही कसली. पुन्हा शिकवायला बाबांनी खूप विरोध केला होता. म्हणाले होते, शिकून काय मडमीन होणार आहे, त्या परीस पुन्हा पाठ लावून देऊया दुसरा पोरगा बघून. पण भैरव दादाने त्यांना गप्प बसवलं. दादा म्हणाला, मी नको म्हणत असताना दारुड्याला पोरगी देऊन आपल्या मनासारखं वागलात. आता नाही, आता मी तुमचं ऐकणार नाही. ती शिकू देत, हुशार आहे, शिकली तर आपल्या पायावर उभी राहील. उद्या कोण बघणार तिला? तेव्हा बाबा चिडलेच त्याच्यावर. म्हणाले, तू काय बोलू नकोस, मी पाठ लावून देतो कुणासंग तरी. बाबा असं म्हणतात दादा चौताळून म्हणाला, आता कुठल्या तरी म्हाताऱ्याच्या गळ्यात बांधणार तिला, नाहीतर चार पोरं असलेल्या बिजवराशी पाठ लावणार. आगीतनं काढून तिला फुपाट्यात ढकलू देणार नाही मी. मी तिला शिकवणार आहे, तुम्ही मध्ये यायचं नाही, सांगून ठेवतो. आणि लग्नाचं काय, ते तिचं ती करेल म्हणे, तिच्या योग्य मुलगा मिळाला तर, नाहीतर राहील तशीच, जगल आपल्या मनासारखं. आणि दादानं मला शिकवलं. लग्नाआधी नववीपर्यंत शिकले होते, पुढं ग्रॅज्युएट झाले, एम ए बी एड केलं आणि प्राध्यापक म्हणून लागले. त्याला आता सहा सात वर्ष झाली. आता मला कशाचं काहीच वाटत नाही. जयदीपला मोठं करायचं, खूप शिकवायचं, बस. छान आनंदात आहे मी आज. जे झालं ते बरंच झालं या निर्णयापर्यंत आले मी. नाहीतर नवऱ्याच्या हातचा मार खाण्यातच आयुष्य संपलं असतं माझं. त्यापेक्षा विधवा असणं चांगलं. किती विचार करतेस ग, कमल कौतुकानं म्हणाली. तुझ्या वयाच्या असताना आमच्या पिढीच्या बायकांना काही समजत नव्हतं ग. आपल्याला बुद्धी आहे, आपण विचार करू शकतो हेही माहीत नव्हतं. परिस्थिती विचार करायला शिकवते काकू. ती म्हणाली, जगात अनुभवासारखा गुरु नाही, तो सगळं शिकवतो.
खरं आहे, कमल म्हणाली. मुक्ता, एक विचारू? विचारा ना, काहीही विचारा. तुमचं खरंच एकमेकावर प्रेम आहे? हो आहे. तुम्हाला शंका आहे का? शंका नाही, पण समज हे लग्न झालं नाही तर? नाही तर वाईट वाटेल, पण मी ते स्वीकारेन, मुक्ता आत्मविश्वासानं म्हणाली. कारण माझ्यासाठी लग्न करणं फारसं महत्त्वाचं नाही, ते दुय्यम स्थानावर आहे. त्याशिवाय जगणंही अवघड नाही, कारण जयदीप हे माझ्या जगण्यासाठीचं खूप मोठं कारण आहे. नुसतं जगण्याचं नव्हे तर आनंदानं जगण्याचं. पुढं त्याला भविष्य आहे, त्याच्या भविष्यात माझं भविष्य आहे आणि ते उज्ज्वल असणार आहे. तेव्हा मला माझी काळजी नाही. कुठल्याही काळातली आई आपल्या मुलासाठी आयुष्य कसंही असलं तरी जगू शकते. मला काळजी वाटते ती वैभवची. त्यानं लग्न केलं नाही तर तो एकटा पडेल. माझ्यावर विश्वास ठेवा काकू. मी त्याला खूप वेळा सांगितलं की चांगली मुलगी बघून लग्न कर, पण त्याचं एकच, लग्न केलं तर तुझ्याशीच, नाहीतर नाही. त्याचं बरोबरच आहे, कमल म्हणताच मुक्ता चमकली. म्हणजे? म्हणजे तुझ्यासारखी बायको मिळणार नाही त्याला? याचा अर्थ तुम्ही? हो, मी तयार आहे. मला आवडेल तुझी सासू व्हायला. हे तुम्ही भावनेच्या भरात म्हणत नाही आहात ना? नाही, कमल शांतपणे म्हणाली. वैभवच्या बाबांनी जो निर्णय घेतला असता तोच मी घेते. नाही काकू, मुक्ता आग्रहानं म्हणाली. आम्हाला काकांचा निर्णय नको आहे, तुमचा निर्णय, तुमची संमती हवी आहे. आहे ग, ही माझी संमती आहे. तुम्ही एवढे ठाम असताना मी का मागे राहू? तुम्ही लग्न करा, मी वाट पाहते तुमच्या लग्नाची. आणि मग त्यांचं लग्न झालं. रजिस्टर लग्न करून वैभवची पत्नी म्हणून मुक्ता घरी आली. दोघांनी नव्हे तिघांनी वाकून नमस्कार केला. तेव्हा कमल वैभवला म्हणाली, मला काहीच कष्ट न देता तू मला आठ वर्षांचा नातू आणून दिलास. ही भेट मात्र एखादीच्याच नशिबात असते हां. म्हणून तिने जयदीपला आपल्या जवळ ओढून घेतलं. त्यात खरोखरच आपलेपणा होता. आजपासून ही तुझी आजी बरं का, वैभवनं जयदीपला सांगितलं. तो पुढे म्हणाला, जयदीप, आजी आवडली ना?
मी काय खेळणं आहे होय रे, आवडलं का विचारायला? कमल म्हणतात सगळे हसायला लागले. घरात जणू आनंदाचा वर्षाव झाला. तरी पण मी भाग्यवानच हं, एवढा गोड छान नातू आयताच मिळाला. आई, हा तुमचा मोठेपणा आहे. मुक्ता असं म्हणता क्षणी कमल चमकली. काकू म्हणणारी मुक्ता आई म्हणाली, तेही अगदी सहज. हे तिला आवडलं. प्रत्येक गोष्ट किती सहजपणे स्वीकारते ही मुलगी, त्यांच्या मनात आलं. मनातच त्या म्हणाल्या, यात माझाही स्वार्थ आहेच ग. माझ्या मुलाचा संसार बसावा, तो संसारात रमावा, तो आनंदात जगावा आणि त्याचा आनंद तू आहेस. म्हणून म्हणून हे सगळं मोठेपणा मिरवण्याचं नाटक. मनात दचकायला झालं तिला. वाटलं मुक्ता किती सहजपणे प्रत्येक गोष्टीचा स्वीकार करते, त्याची वाच्यताही करते. तसं आपल्याला का करता येत नाही? आपला स्वार्थ आपण मनाशी कबूल केला, तो तिच्यासमोर कबूल करायला काय हरकत आहे? हिला जमतं ते आपल्याला का जमू नये? जमवायला हवं. त्याने हसत मान हलवली. तसं वैभवनं विचारलं, काय झालं आई? काही नाही रे, तुझ्या बायकोकडून मी पहिला धडा शिकला आज. कुठला धडा? त्याला काही समजेना आईला काय म्हणायचं आहे ते. अरे स्पष्ट बोलण्याचा धडा. म्हणजे? मुक्तानं विचारलं तशी ती म्हणाली, मुक्ता, तुम्हाला स्वीकारलं यात मोठेपणा नाही, तर त्याच्या मागे माझा स्वार्थ आहे. माझ्या मुलाच्या सुखाचा स्वार्थ आहे, हे मी कबूल करते. स्पष्ट आणि खरं बोलण्याचा पहिला धडा आज मी तुझ्याकडून शिकून घेतला. काय प्राध्यापिका बाई, वैभव म्हणाला आणि मुक्ता लाजली. स्पष्ट परखड बोलणारी ही वैभवची बायको झाल्यावर चक्क लाजली. हे पाहून कमललाच काय वैभवलाही आश्चर्य वाटलं. फी काय घेतलीस मग? त्यानं विचारताच ती म्हणाली, फार मोठी वजनदार, कुणालाही मिळू नये अशी फी मिळाली मला. माझ्या मुलाला आजी मिळाली आणि सोबत बाबासुद्धा. म्हणजे एकावर एक free, सेलमध्येच म्हण की. तो हसला. कमलला वाटलं एवढ्या वर्षात वैभव पहिल्यांदाच एवढं चांगलं आणि खरं हसतोय. ती मनातच म्हणाली, याचं हसणं असंच राहू दे, त्यासाठी मी काहीही करीन. दोघांचं घर आता पाच जणांचं झालं. घराला एक वेगळंच घर पण आलं. भैरव आता अदनमधनं यायला लागला. एकदा कमल हसून म्हणाली, काय रे, इतके दिवस तुला यायला वेळ नसायचा, आता बहीण आल्यापासून कसा वेळ मिळायला लागला?
वहिनीसाठी वेळ नाही काढायचा तर कुणासाठी काढायचा? तो म्हणाला. आता मला मुक्ताची काळजी नाही, जयदीपचीही काळजी नाही. आता मोकळा झालो बघा. झालाच ना मोकळा? आता जरा घराकडे मुलांकडे लक्ष देत जा. मुक्ता म्हणाली. घरात पाय ठरत नाही तुझा, बघावं तेव्हा बाहेर फिरत असतोस पायाला भिंगरी बांधल्यासारखा. कामं असतात मुक्ते, घरही महत्वाचं आहे हे विसरू नकोस. बघा काकू कसा दम देतीय, स्वतःला ज्ञानेश्वरांची बहीणच समजते जणू. मी ज्ञानेश्वराच्या बहिणीसारखी आहे की नाही मला माहीत नाही, पण तू ज्ञानेश्वर नाहीस एवढं खरं. मुक्ता हसत म्हणाली. ज्ञानेश्वर होण्यापेक्षा तू शाहू हो, फुले हो, आंबेडकर हो. त्यांचंच तर काम करतोय तर त्याला नावं ठेवतेस. बघा हा काकू, काम करणाऱ्याला काम करू द्यायचं नाही आणि म्हणायचं फुले हो, आंबेडकर हो. असं घरात बसून काय फुले आंबेडकर होता येते होय? काकू बोलायला ऐकत नाही हा, मुक्ता म्हणाली. पण या म्हणण्यात प्रेम होतं, भावाबद्दलचा अभिमान होता, ते खरंही होतं. भैरव गावासाठी, शोषितांसाठी काम करीत होता. राजकारणापासून समाजकार्यापर्यंत पुढाऱ्यांच्या खुर्चीला खुर्ची लावून बसत होता. पुढाऱ्यांच्यात त्याची उठबस होती, त्यांना तो मदत करीत होता. पण ते सगळं खऱ्यानं, विवेकानं. कम्युनिस्ट पक्षाचा सच्चा कार्यकर्ता म्हणून कष्टकऱ्यांच्या बाजूने उभा होता, शोषितांसाठी मदत करत होता. तरी सगळ्या राजकीय पक्षांशी त्याचे संबंध चांगले होते. भैरव म्हणजे गावच्या राजकारणाचा एक भाग होता. त्याच्याशिवाय कोणाचं पान हलत नव्हतं. गावच्या विकासात त्याचा हात होता. बदलत्या इतिहासात तो एक कार्यकर्ता होता आणि गावच्या विकासाचा साक्षीदारही होता. बदलापूर आता पूर्वीचं बदलापूर राहिलं नव्हतं. खूप सारा बदल झाला होता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.